9 तारखेला जर 8 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर मागच्या वर्षीच्या PHची पोस्ट हार्वेस्टिंग पीक विम्याची रक्कम जर जमा नाही झाली तर येत्या 9 ऑक्टोबरला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या समक्ष त्यांच्या कार्यालयामध्ये निश्चितपणानं आत्मदहन करू. जय जिजाऊ. आपण बघत आहोत की मागच्या एक महिन्या दीड महिन्यापासून या महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यामध्ये अति पाऊस आणि सततच्या पावसामुळे शेतकरी फार उद्ध्वस्त झालेला आहे. अशातच शेती पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. या परिस्थितीमध्ये आमची सगळ्यांची शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत करण्याची मागणी असून त्याचबरोबर सरकारनं दिलेलं जे कर्जमाफीचं आश्वासन आहे ते निश्चितपणानं पाळलं पाहिजे. कारण या अडचणीच्या काळात शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आधार देण्याची गरज असताना सरकार कुठंतरी पळवाटा शोधून काहीतरी तात्पुरती मलमपट्टी करण्याच्या प्रयत्नात दिसतंय, म्हणून आमचा हा संघर्ष चालूच आहे. त्याचबरोबर आपण बघत आहोत, आपल्याला माहीत असेल की मागच्या आठवड्यात आम्ही माननीय कृषी मंत्री असतील, माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांना आम्ही मागच्या वर्षीच्या पोस्ट हार्वेस्टिंगचा जो पीक विमा कंपनीकडं थकीत आहे तो पीक विमा अशा अडचणीच्या काळात तरी एक वर्षानंतरसुद्धा आज अद्याप कंपनीने दिलेला नाही, तो तात्काळ देऊन अडचणीच्या काळात शेतकऱ्यांची मदत करावी, शेतकऱ्यांना हक्काचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग करावे यासाठी आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यावेळेस माननीय कृषी मंत्री यांनी 8 दिवसाचा वेळ मागितला होता. येत्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर सदर पीक विमा रक्कम ही जमा करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही ते आंदोलन पुढं ढकललं, परंतु 8 दिवस होत आले असतानाही सुद्धा प्रशासनाकडून असेल शासनाकडून असेल योग्य ती कार्यवाही होताना दिसत नाही. म्हणून आज परत आम्ही येत्या 9 तारखेला जर 8 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर मागच्या वर्षीच्या PHची पोस्ट हार्वेस्टिंग पीक विम्याची रक्कम जर जमा नाही झाली तर येत्या 9 ऑक्टोबरला आम्ही मागची जी आत्मदहनाचा इशारा दिला होता त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. येत्या 9 तारखेला जर पीक विमा तोपर्यंत जमा नाही झाला तर आम्ही निश्चितपणानं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या समक्ष त्यांच्या कार्यालयामध्ये निश्चितपणानं आत्मदहन करू.